नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत मी सौ आरती अनंत मोने, साखळी, उत्तर गोवा, झाड बोलते आहे मला वाचवा या विषयाला अनुसरून स्वलिखित कविता सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे शपथ. अवकाळी पाऊस तर दुसरीकडे दुष्काळ, अवकाळी पाऊस तर दुसरीकडे दुष्काळ, हवामानाला आजकाल झालंय तरी काय? असा अविचारी दोषारोप आता तरी थांबवा. होय, झाड बोलते आहे मला वाचवा. विनाशकाले विपरीत बुद्धी, विनाशकाले विपरीत बुद्धी तुझीच ना आहे. अवाक होऊन असा काय बघतो आहेस? विनाशकाले विपरीत बुद्धी तुझीच ना आहे, अवाक होऊन असा काय बघतो आहेस? अरे मीच तुझ्या हृदयाची जीवनरेषा आहे, अरे मीच तुझ्या हृदयाची जीवनरेषा आहे. होय, झाड बोलते आहे मला वाचवा. वृक्षवल्ली नष्ट केली प्राणवायू देऊ कसा? वृक्षवल्ली नष्ट केली प्राणवायू देऊ कसा? कार्बन डायऑक्साईडचा ऑक्सिजन करू कसा? जमिनीची धूप जलचक्र तोल राखू कसा? जमिनीची धूप जलचक्र तोल राखू कसा? होय, झाड बोलते आहे मला वाचवा. निसर्गातल्या अन्नसाखळीत बाधा आणता, निसर्गातल्या अन्नसाखळीत बाधा आणता, असह्य वेदना देऊन वंश समूळ नष्ट करता. वर गर्वाने म्हणता एवढ्याने काय बिघडतंय? वर गर्वाने म्हणता एवढ्याने काय बिघडतंय? होय, मी झाड बोलतोय मला वाचवा.
आर्थिक फायदा बिनधास्त कत्तल माची. आर्थिक फायदा बिनधास्त कत्तल माची, प्रगतीचं लेबल लावून नाशाडी ही माझीच. आर्थिक फायदा बिनधास्त कत्तल माची, प्रगतीचं लेबल लावून नाशाडी ही माझी. कल्पनेच्या पलीकडे वेगळं संकट नाहीये. कल्पनेच्या पलीकडे वेगळं संकट नाहीये. होय, झाड बोलते आहे, मला वाचवा. दोनच मिनिटे श्वासोश्वास रोखून बघा. दोनच मिनिटे श्वासोश्वास रोखून बघा, झाडे नसतील तर कल्पना करून बघा. क्षणभरात जीवनाचं महत्व समजेल. क्षणभरात जीवनाचं महत्व समजेल. होय, झाड बोलते, मला वाचवा. झाडाविना जग किती भयंकर असेल. झाडाविना जग किती भयंकर असेल. पृथ्वीवरचं जगणं किती कठीण असेल. अरे, साऱ्या सजीव सृष्टीचा विनाश होईल. अरे, साऱ्या सजीव सृष्टीचा विनाश होईल. होय, झाड बोलते आहे, मला वाचवा. पाऊस राजा कायमचा निघून जाईल. पाऊस राजा कायमचा निघून जाईल. कोट्यावधी जनजीवन विस्कळीत होईल. पाऊस राजा कायमचा निघून जाईल. कोट्यावधी जनजीवन विस्कळीत होईल. नैसर्गिक उपजीविका औषध पर्याय नसेल. नैसर्गिक उपजीविका औषध पर्याय नसेल. होय, झाड बोलते आहे, मला वाचवा. हिरवी संपत्ती अनमोल लागवड करून जगवा. हिरवी संपत्ती अनमोल लागवड करून जगवा. निसर्गाप्रती कृतज्ञता म्हणून एकतरी झाड जगवा. हिरवी संपत्ती अनमोल लागवड करून जगवा. निसर्गाप्रती कृतज्ञता म्हणून एकतरी झाड जगवा. पर्यावरणाचे संरक्षक तुम्ही, पर्यावरणाचे संरक्षक तुम्ही, भावी काळ ओळखा. होय, झाड बोलते आहे, मला वाचवा, मला वाचवा.
जेवढे आयुष्य तेवढी झाडे, घ्या आज शपथ. जेवढे आयुष्य तेवढी झाडे, घ्या आज शपथ. झाड माझा मित्र, पिढ्यानपिढ्या राहीन जपत. जेवढं आयुष्य तेवढी झाडे, घ्या आज शपथ. झाड माझा मित्र, पिढ्यानपिढ्या राहीन जपत. अरे जिथे द्याल योग्य जागा, बहरेन फुलेन फळेन. जिथे द्याल योग्य जागा, बहरेन फुलेन फळेन. होय, झाड बोलते आहे, मला वाचवा. होय, मला वाचवा. होय, मला वाचवा. धन्यवाद.